जनतेच्या न्याय हक्कासाठी प्रजासत्ताक न्यूज सदैव आपल्यासोबत.
माजी प्राचार्य हरिभाऊ सांगळे यशवंत विद्यालय व उच्च माध्यमिक विद्यालय निमोन रोहिदास रहाणे सर म्हणजेच R.K. Rahane Sir. सध्या संपूर्ण महाराष्ट्रात पावसाने थैमान मांडला असून हजारो लाखो बळीराजाचे संसार उद्ध्वस्त झालेले आहेत. ओल्या दुष्काळा दुष्काळाला सामोरे जात अनेक बळीराजांचे आत्महत्येचे सत्र सुरू आहेत. या भीषण आपत्तीतून या बळीराजाला बाहेर काढण्यासाठी, सरकारचे लक्ष वेधण्यासाठी नुकतीच त्यांनी एक कविता सादर केलेली आहे. त्या कवितेचं नाव आहे ओला दुष्काळ. सरांचं अनेक सामाजिक आणि वेगवेगळ्या नैसर्गिक आपत्तीवर करोना काळात लसीकरणाचे महत्त्व पटवून देणारे असंख्य समाज प्रबोधन कविता ह्या महाराष्ट्राने ऐकलेल्या आहेत. त्याचप्रमाणे दंडकारण्य अभियानासाठी अनेक गीते त्यांनी लिहिलेली आहे. विशेष म्हणजे ते स्वतः एक छान गायक, संगीतकार, हार्मोनियम वादक आहेत. शिक्षकी पेशा जपत त्यांनी आपला हा छंद जोपासला असून अशा या आगळ्या वेगळ्या हरहुन्नरी अष्टपैलू अवलियास त्यांच्या भावी कार्यास संगमनेर तालुक्यातील आम जनतेकडून प्रजासत्ताक न्यूज चॅनलच्या वतीने खूप खूप शुभेच्छा.
नमस्कार, मी R.K. Rahane Sir, मुक्काम पोस्ट वाघापूर, तालुका संगमनेर, जिल्हा अहिल्यानगर. सध्या महाराष्ट्रामध्ये पावसानं थैमान घातलेलं आहे. अनेक शेतक शेतकऱ्यांचे संसार उद्ध्वस्त झालेले आहेत. एका भयान वास्तवाचं चित्रण या कवितेतून मी करण्याचा प्रयत्न करत आहे. एका संसार उद्ध्वस्त झालेल्या शेतकऱ्याची व्यथा कवितेतून मी मांडण्याचा प्रयत्न करत आहे. कवितेचं नाव आहे ओला दुष्काळ. आला ओला दुष्काळ आम्हा गरीबाचा काळ, आला ओला दुष्काळ आम्हा गरीबाचा काळ. सर्व पाण्याखाली गेलं, नाही खाण्यास उरल, मन दुःखान भरल, पाही भरल आभाळ. आला ओला दुष्काळ आम्हा गरीबाचा काळ, आला ओला दुष्काळ. लेक झुरत बसली, लग्न जमलं गेलं साली, केली पावसान कायली इरली कर्माची थिगळ. आला ओला दुष्काळ आम्हा गरीबाचा काळ, आला ओला दुष्काळ.
कुठे शोधू मी ढोराला, ढोर गेली समुद्राला, काटा ऋत काळ झाला, पड आतड्याला पीळ आला, ओला दुष्काळ आम्हा गरीबाचा काळ आला, ओला दुष्काळ. हात घाली डोरल्याला, मग सोनार गाठला, पाणी तिच्या हो डोळ्याला, गळी उरमनी काळ आला, ओला दुष्काळ आम्हा गरीबाचा काळ आला, ओला दुष्काळ. वाट देवा घरी जाव, ढोरा समका जगाव, मनी लेकरू आठव, मन होत ना घायाळ आला, ओला दुष्काळ आम्हा गरीबाचा काळ आला, ओला दुष्काळ. कधी हटल आभाळ, कधी हटल दुष्काळ, कधी येईल सुकाळ, सरल अंगीच हे बळ आला, ओला दुष्काळ आम्हा गरीबाचा काळ आला, ओला दुष्काळ आम्हा गरीबाचा काळ आला, ओला दुष्काळ. धन्यवाद.
आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच प्रजासत्ताक न्यूज ट्वेंटी फोरला सबस्क्राईब करा आणि रहा अपडेट. तसेच लाईक अँड शेअर करायला विसरू नका. प्रजासत्ताक न्यूज सदैव आपल्यासोबत.